भंगार मालाने भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून स्क्रॅप करून विकणारे आरोपी ट्रक मालकासह जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरात मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास द्वारका वजनकाटा सर्व्हिस रोडच्या कडेला वडाळा नाका नाशिक येथून भंगारचा माल भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून नेला. त्याबाबत फिर्यादी यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील अधिकारी व अंमलदार असे समांतर तपास करीत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक अठराशे त्र्याऐंशी विशाल काठे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला टाटा कंपनीचा ट्रक ज्या मालकाचा आहे त्याच मालकाने सदरचा ट्रक व ट्रकमधील भंगार माल हा चोरून घेऊन जाऊन त्या बदल्यात अर्धा हिस्सा मला द्यावा असे ट्रक मालकाच्या सांगण्यावरून सालीम शेख याने त्याचे साथीदार नावीद शेख व वाईद तसेच ड्रायव्हर सोनू उर्फ फरहान याच्या मदतीने चोरून नेलेल्या ट्रक व भंगार मालाची विल्हेवाट लावली आहे. सदर आरोपितांपैकी सालीम शेख व नावीद शेख असे दोघे राजस्थान येथून ट्रॅव्हल्सच्या गाडीमध्ये बसून मालेगावकडे जाणार आहेत अशी माहिती मिळाल्याने सदरची माहिती पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे आम्ही व सोबत पोलीस हवालदार वाहक विशाल काटे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, चालक पोलीस हवालदार वाहक नाझीम खान पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने नमूद पथकाने शासकीय तसेच खाजगी वाहनाने धुळे येथील लळिंग टोलनाका येथे जाऊन सापळा रचून एका खाजगी ट्रॅव्हल्समधून प्रवास करीत असलेल्या सालीम रशीद शेख वय अठरा वर्ष, राहणार हरिमंजिल द्वारका नाशिक, नावीद आरिफ शेख वय एकवीस वर्ष, राहणार गल्ली नंबर चौदा, घर नंबर दोन, साठेनगर, वडाळा नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता सदरचा गुन्हा टाटा कंपनीचे ट्रकचे मालक साहिल हनीफ शेख वय सत्तावीस वर्ष, राहणार घर नंबर सदतीस ब्याऐंशी, कथाडा जुने नाशिक यांच्या सांगण्यावरून केल्याची कबुली दिली.
त्यांना सदर गुन्ह्यातील चोरून नेलेला ट्रक व भंगारचा माल कोठे आहे याबाबत विचारला असता आरोपी सालीम रशीद शेख यानं सांगितलं की सदर गुन्ह्यातील चोरून नेलेला ट्रक स्क्रॅप करून व ट्रकमधील भंगार माल एका दुसऱ्या ट्रकमध्ये घालून जालना येथील भाग्यलक्ष्मी कंपनीत नेऊन विकला आहे. त्या बदल्यात सात लाख रुपये भाग्यलक्ष्मी कंपनीच्या मालकाने दिले. त्यापैकी सालीम शेखच्या वाट्याला आलेले तीन लाख रुपये रोख रकमेचा मुद्देमाल त्याने काढून दिल्याने तो पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आला. आरोपींना पुढील कारवाईकामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिककडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, महिला पोलीस हवालदार कोकणी, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांनी संयुक्तिकरित्या केली आहे.